आपण बघत आहात एकेपी न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकद सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा एकेपी न्यूज मराठी नाशिक रोड येथील गाडेकर मळा देवळाली गाव येथे राहणारे दैनिक सकाळ या वर्तमानपत्राचे एक लहरा येथील बातमीदार पत्रकार निलेश छाजेड हे एक लहरा येथे असलेले किराणा दुकान बंद करून सहा एप्रिल रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास घरी परतत असताना एक लारा जुना जकात नाका येथे रस्त्याचे मधोमध खोदकाम केलेले असल्याने निलेश छाजड यांची दुचाकी घसरून त्यात त्यांचा जागेवरच मृत्यू झाला याबाबत संबंधित विभागावर अपघातास कारणीभूत ठरणे ठरल्याने सदस्य मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशा आशयाचे निवेदन नाशिक रोडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरी यांना मराठी पत्रकार संघातर्फे देण्यात आले तसेच जैन समाज बांधवांनी व एक ग्रामस्थांच्या वतीने सुद्धा निवेदन देण्यात आले यावेळी नाशिक रोड गुन्हे शाखेचे पुलिस निरीक्षक बडेसाहेब नायकवाडे पत्रकार विनोद बेदरकर मनोज मालपानी अंबादास शिंदे सुनील पवार हरीश बोराडे योगेश मानकर संतोष भावसार अनवर खान पठाण व जैन समाज बांधव व एक ग्रामस्थ उपस्थित होते परवा रात्री साधारणतः सव्वा नऊच्या दरम्यान आमचे मित्र श्री निलेशी छाजेड हे एक लारा वसाहतीमध्ये त्यांचं किराणा मालाच दुकान आहे आणि ते त्यांचं दुकानं आवरून संध्याकाळच्या वेळेस रामनवमीच्या दिवशी घरी परतत असताना गोरेवाडीची जी क्रॉसिंग आहे त्या क्रॉसिंगच्या जवळ एक रस्ता क्रॉसिंगचं काम केलेलं होतं आणि त्या क्रॉसिंगच्या तिथं त्यांनी काहीतरी पाईप टाकून आणि त्या पाईपावरती मातीचा भरावा कॉन्ट्रॅक्टरने टाकलेला होता तर आम्ही ह्या मागणीसाठी आज गिरीसाहेबांकडे आलो होतो आम्ही पत्रकार संघटनेच्या वतीने तसं जैन संघाच्या वतीने व मित्रमंडळीच्या वतीने त्यांना निवेदन दिलं की सदर कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही बोलवून नगरपालिकेमार्फत त्याची चौकशी करून त्याच्यावरती सदोस मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करा कारण आजही जर हा अपघात होऊन ती तीन दिवस झाले आजही तुम्ही जर त्या जागेवर जाऊन बघितलं तर आजही त्या ठिकाणी कुठलंही बोर्ड त्यांनी आ, रस्ता काम चालू असल्याचं किंवा सावधगिरीचा कुठलाही बोर्ड त्या कॉन्ट्रॅक्टरने अजून लावलेला नाही तसेच तो जो रस्ता आहे तो एम एस सी हद्दीत येतो आणि चौकशी केली असता आम आमच्या असं निदर्शनास आलं की त्यांनी वीज महामंडळाकडून कुठल्याही प्रकारची तो रस्ता खोदण्याची परवानगीसुद्धा घेतलेली नव्हती आणि असे जर कामं होत असतील आता आमचा गेलेला व्यक्ती येतो तर परत येऊ शकत नाही आणि त्याच दिवशी त्या ठिकाणी साधारणतः दोन ते तीन अपघात झालेले त्यामध्ये एक लेडीज आहे त्या सध्या बिटको हॉस्पिटलला पण ॲडमिट आहे आणि ह्या अशा पद्धतीचे जर कामं होत असतील तर ह्या कॉन्ट्रॅक्टर लोकांवरती कठोर अशी कारवाई व्हावी ही आमची सर्वांच्या वतीने मागणी आहे आणि त्यांना काय हा त्या बाबतीत त्यांना काय त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतात किंवा काय कारवाई होती याची पण माहिती आम्हाला या, या पोलीस प्रशासनामार्फत मिळावी अशी मी त्यांना विनंती करण्यात आमचे सर्व मित्रमंडळी सर्व जैन समाजाचे लोक सर्व पत्रकार व सर्व छाजेड परिवाराचे नाते या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे एकेपी के पी न्यूजसाठी चीफ अनवर खान पठान नाशिक